पाचवीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव अभिनव ग्लोबल डिस्कवरी स्कूल आहे. रायगडावर दूध विकण्यासाठी गेलेल्या धाडसी हिरकणीचे मातृत्व माझ्या छोट्याशा नाटकातून मी सादर करीत आहे. माझ्या नाटकाचे नाव आहे मी हिरकणी बोलते. अगे यशोदे, कुठं निघालीस? गडावर नाही का यायचं आज? अगं सोबत होईल म्हणून लय खुशीत होते म्या. येतीस तर ये बिगी बिगी होते म्या पुढं. बाजाराला इकाया निघाली, दही दूध ताक अन. अगं ये धक्का, थांब थांब आले म्या. इकाया निघाली, दही दूध ताक अन लोणी, बाई माझ्या ग दुधात नाही पाणी. या बया, या बया, पोचली एकदाशी गडावर. अरे दादा, ये की बिगी बिगी आणि घे दूध. अगं ये ताई, ये की बिगी बिगी. आणि इकडं दादा, हे घे दादा, आण ताई. वय वय दादा. काय ताई, आज नाही जमायचं मला, सांच्याला घरी लवकर जावं लागेल. माझ्या तान्याचं अंग लय तापलंय बघ. अगं ये चिंगे, आण खोऱ्यानं घे दूध. येतीस का नाही येत बिगी बिगी? आणि इकडं. अन चिंगे, दूध सांडायचं नाही बरं का, नाही तर तुझी आई म्हणायची हिरानं दूध कमी दिलंय. सावकाशने बरं का. अगं अगं सावकाशने ग. या बया, मावळाय लागलं, मला आता निघावंच लागेल. अरे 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 दादा, थांब थांब, आले म्या. दादा, एवढ्या लवकर कसं काय रे दरवाजा बंद केलास? उघड की. नाही दादा, मला वळखलं नाहीस वैर? म्या माधव गवळ्याची लेक, इथं गडाखालीच गाव आहे ना मग माझं. पुन्हा नाही रे उशीर करायची. एकदा दया दाखव आणि उघड की. नाही. या बया, अव आजे. दादा, उरलेलं समद दूध तुला देते र, उघड की. नाही. वय बाजूला. आ आजे. दादा, ढकलतोस वैर. कायदा महाराजांचा कायदा, कडूक कायदा, पण माझ्या लेकराला कुठनं कळायचा ह्यो कायदा? धोपट्यात लपेटून आजीकडे दिलं होतं म्या. भूक लागली असल, बोलता पण येत नाही. आजीला कसं कळायचं त्याचं रडणं? माझं लेकरू.
हिथनं माझं गाव पण दिसत नाही, कशी जाऊ मी खाली? महाराजांचा गड, महाराजांची माणसं, महाराजांचा कायदा, देवा रा देवा. पण काय बी म्हणा, महाराजांनी गावातल्या माणसांना पोटा पाण्याला लावलं, गडावर यायची परवानगी दिली, आपलं समद सामान विकायची परवानगी दिली. फकुस्त एकच कडूक कायदा केला. दिस उजाडला, गडाचं दरवाज उघडलं अन दिस मावळला, गडाचं दरवाज बंद, सपशेल बंद. पण ह्यो कायदा माझं काळीज व्याकुळ करतोय. कशी भूक भागल माझ्या लेकराची? हिथनं मला उतरावंच लागेल. आजे. लेकरा, लेकरा, रडू नको, आले म्या. माझं लेकरू. जर एका आईने काहीतरी ठरवलं तर ती काहीही करू शकते. आई म्हणजे एक वात्सल्याचं सागर असते. धन्यवाद.